कोल्हार खुर्द ते पंढरपूर पायी दिंडीचे आयोजन. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील संत शिरोमणी सावता महाराज पायी दिंडीचे हरिभक्त परायण लहानू बाबा झावरे महाराज, श्री क्षेत्र ताहराबाद यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक 3 जुलै रोजी सकाळी 10 वाजता ग्रामदैवत बिरोबा महाराज मंदिर येथून प्रस्थान होणार आहे. पायी दिंडीचे 48वे वर्ष आहे, अशी माहिती हरिभक्त परायण शंकर महाराज लोखंडे यांनी दिली. मार्गावर मुक्कामाच्या ठिकाणी पायी दिंडीचे स्वागत करून दिंडीतील वारकऱ्यांना दानशूर व्यक्तींकडून चहा व भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. दिंडीचे प्रस्थान झाल्यावर बुधवार 3 जुलै रोजी पहिला मुक्काम राहुरी फॅक्टरी, 4 तारखेला नांदगाव शिंगवे, 5ला अहमदनगर, 6ला दहीगाव साकत, 7ला घोगरगाव, 8 पाटेगाव, 9 जातेगाव, 10 करमाळा, 11 तारखेला पांगरे, 12ला टेंभुर्णी, 13 तारखेला श्री क्षेत्र अरण, 14ला रोपाळे असा मार्गक्रमण करीत 15 जुलै रोजी पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूर येथे पोहोचणार आहे. दिंडीचा मुक्काम द. ह. कवठेकर विद्यालय, रेल्वे रुळाच्या पश्चिमेला, पंढरपूर या ठिकाणी राहणार आहे. जास्तीत जास्त भाविकांनी या पायी दिंडी सोहळ्यात सहभागी व्हावे, असे आव्हान दीपक पाटील, अनिल पाटील, रंगनाथ गाढे, सुभाष अनाप, मधुकर जाधव, राजेंद्र चितळकर, चव्हाण महाराज, श्रीमंत लोंढे, निलेश महाराज, संजय बनकर, भरत सावंत, राजेंद्र शिरसाट, ज्ञानेश्वर क्षीरसागर, संतोष शिरडकर, धनंजय टाकसाळ, रणदिवे, रावसाहेब शिंदे, जगन्नाथ घोगरे, दशरथ तांबे, विठ्ठल गोपाळे आणि नंदू जेजूरकर यांनी केलं आहे.